नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला अस्तरची बाही कशी जोडायची, दोन्ही पार्ट म्हणजे समोरचा पार्ट दोन्ही एकाच बाजूचे होऊ नये म्हणून काय करायचं, तर ही अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी अस्तर घेतलं आणि जी मोंडा खोली होती ती आपली 8.5ची होती आणि जी समोरची साईड होती याला मी टिक मार्क करून घेतलं. यानंतर मेन फॅब्रिक घेतलं, हे बघू शकता तुम्ही, जॉईंट दिलेला आहे मेन फॅब्रिकला आणि अस्तर दोन्ही अस्तर घेतले. हे बघा, यानंतर मेन फॅब्रिकवरती अस्तर म्हणजे मेन फॅब्रिक बरोबर ठेवलं आणि त्यावरती अस्तर ठेवून घेतलं आणि एक बाही स्टिच करून घेतली. कुठलीही एक बाही तुम्ही आधी कुठलंही माप न घेता स्टिच जरी केली तरी चालतं, अशी शिवून घ्यायची एक बाही. आणि हे बघा, मी कट्स देऊन घेतले आणि यानंतर दापटीप टाकून घेते. तर दापटीप टाकताना नेहमी अस्तरच्या बाजूने दापटीप टाकायची. तर हे बघू शकता तुम्ही, परत एक सरळ व्यवस्थित करून परत एक मी सरळ टीप टाकून घेतली आणि ही जी एक बाही आहे ती रेडी करून घेते. आणि सर्व बाजूंनी अस्तर स्टिच करून घ्यायचं, कुठेही कपडा राहिला म्हणजे गोळा नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा, व्यवस्थित हात ठेवायचा अस्तरवरती. आणि मी ही मार्किंग म्हणजे कट करणार नाही, जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ती सर्वात दोन्ही बाही तयार झाल्याच्या नंतरच कट करणार. आणि हे बघा, ज्या साईडला पुढच्या पार्टची गळा रुंदी आहे त्या साईडला मी चॉकनी टिक करून घेतलं. यानंतर हे बघा, मी ब्लाऊज घेतलं. तर आपल्या कुठल्याही एका साईडचे दोन्ही पार्ट स्टिच करायचे. हे बघा, एक तर आपल्या साईडला आपण मशीनच्या ज्या साईडला बसलो ती साईड तरी, नाहीतर आपल्या समोरची साईड तरी. तर मी बघा तुम्हाला आपल्या साईडचं आपण ज्या साईडला मशीनवरती बसतो त्या साईडला कमी गळा रुंदी जी आहे म्हणजे समोरचा पार्ट जो आहे गळा रुंदीचा तो घेते मी. यानंतर काय केलं मी, दुसरं मेन फॅब्रिक घेतलं, ब्लाऊजची बाही दुसरी बाही घेतली आणि ह्या बाहीची मोंडा रुंदी तुम्ही बघू शकता इकडच्या बाजूला आहे. तर ह्या बाजूला जर मी ठेवली असती तर पलीकडच्याच साईडचं म्हणजे जे माझ्या बाजूला आहे त्याच साईडची बाही तयार झाली असती. तर त्यामुळे मी काय केलं, हे बघा अशा प्रकारे अस्तरवरती ठेवून पाहिलं आणि नंतर पलटी करून पण पाहिलं अस्तर मुडपल्याच्या नंतर कुठल्या बाजूने येतं, तर ते माझ्या साईडनी येत होतं आणि त्याचं दोन्ही बाजू समोरासमोर नव्हत्या तर विरुद्ध होत्या. हे बघू शकता तुम्ही. याला मी काय केलं, अस्तर जोडते, एक सरळ टीप टाकून घेतली दंडघेराच्या साईडने. याला पण जशास तसं पहिली आपण बाही रेडी केली तशी मी याला बाही रेडी केली. हे बघा तुम्हाला बाही रेडी केल्याच्या नंतर मी दाखवते. तुम्ही वाटलं तर पहिल्यांदा स्टिच करत असाल तर एकदा चेक करू शकता, एक टीप टाकल्याच्या नंतर दाब टीप टाकायच्या आधी. हे बघा यानंतर मी पूर्ण अस्तर जोडून घेते मेन फॅब्रिकवरती. आणि यानंतर काय केलं मी, हो का, हे बघा बाही ठेवून पाहिल्या समोरासमोर, तर ही बाजू दोन्ही बाजू ही मी ज्या साईडनी बसलेले आहे मशीनवरती त्याच बाजूला येत आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी ठेवून पाहिलं. असं तुम्ही ठेवून पाहू शकता, त्यामुळे आपली बाही कधीच चुकणार नाही. तर बाही ठेवून पाहिल्याच्या नंतरच मी जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं तर ते कट करून टाकलं. जर कधी बाही चुकली तर आपल्याला कपडा कमी पडत नाही, त्यामुळे कधीही सर्वात लास्टलाच जे एक्स्ट्रा फॅब्रिक आपण ठेवलेलं असतं ते कट करायचं. हे बघा या बाहीची लांबी ही 6.5 इंच होती आणि जी शोल्डर पट्टी आहे तर ती तुम्ही आपल्या आवडीनुसार किंवा ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर इथे 2.75 इंचाची शोल्डर पट्टी होती, मी त्याला पण टिक मार्क केलं आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट केलं. आणि हे बघा कधीही बाही जोडताना बाही सेंटरवरनंच जोडायला घ्यायची, कधीही कुठल्या एका साईडनी बाही कधीच जोडायची नाही. तर हे बघा समोरची जी मोंडा रुंदी होती, मोंडा खोली, त्या साईडनी मी आधी जोडून घेतलं, यानंतर पलटी केलं आणि दुसऱ्या साईडनी जोडून घेतलं. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बाही स्टिच करू शकता, अस्तरची बाही. तर मी दोन्ही साईडच्या बाही जोडून घेते. दुसऱ्या साईडची पण बाही मी अशीच घेतली. हे बघा जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून टाकायचं, त्यामुळे काय होतं चून वगैरे येत नाहीत बाहीला.
आणि फिनिशिंग पण छान दिसते. इकडे पण मी असंच सेम टिक मार्क केलं 6.5 आणि जी शोल्डर पट्टी होती 2.75 इंच त्यावरती इकडे टिक मार्क केलं. दोन्ही एकावरती एक ठेवले आणि हे बघा मध्य सेंटरनं बाही जोडायला घेतली. अशाच प्रकारे मी बाही जोडून घेतली, दोन्ही साईडच्या बाही जोडून घेतल्या आणि अस्तरची बाही जोडलेली तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो बाय, टेक केअर.